आपण बघू शकताय ford भारतातून गेला पण यांच्याकडे फोर्डची इकोस्पोर्ट ते पण टॉप एंड मॉडेल अवेलेबल आहे. गाडीला सनरूफ पण नाही या. फोर्डचं तुम्हाला माहिती आहेत गाड्या कशा आहेत. फोर्डची इकोस्पोर्ट आहे. तर गाडीचे डिटेल्स सांगा.
ही गाडी Ford EcoSport titanium plus आहे. गाडी ड्युअल टोनमध्ये अवेलेबल आहे. याचे फीचर्स आहेत six airbag, button start, sunroof, diamond cut alloy येतात गाडीला.
डायमंड कट अवेलेबल आहे गाड्याचं,
ओनर सेकंड आहे. गाडी डिस्कंटिन्यू झाली असेल तरी गाडीची सेफ्टी फीचर्स वगैरे एकदम चांगल्या फीचर्समध्ये गाडी आपल्याला भेटते.
तरी पण चांगलं आहे. आणि गा गाडी या म्हणजे फोर्डच्या बंद झाल्यात, पण यांच्या मागण्या जास्त आहेत या गाड्यांच्या. आता इकोस्पोर्ट म्हणा, endevour म्हणा. तर दादा याची प्राइस
ऐंशी हजार चाललेली गाडी आहे. प्राईस सांगताना याची न सव्वा नऊ लाख रुपये सांगितलेले आहे. प्राईस निगोशिएबल आहे.
ऐंशी ऐंशी हजार फक्त चालल्या आणि सव्वा नऊ लाख, ते पण निगोशिएबल प्राइस आहे. एक चांगली डील आहे ford इकोस्पोर्ट. ही गाडी आपल्याकडं Hyundaiची वेन्यू आहे. गाडी बघा, सनरूफ पण आहे या गाडीला अवेलेबल. गाडीची डिटेल्स
ही टॉप एंड मॉडेल वेन्यू आहे. आता न्यू फेसलिफ्टमध्ये दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. रनिंग फक्त
दोन हजार तेवीस मॉडेल आहे. गाडी
न्यू फेसलिफ्टमध्ये आहे. Six airbag, button start, sunroof, तिला वायरलेस चार्जर येतोय. डायमंड कट अलॉय येतातच तिला टॉप एंडला.
डायमंड कंपनी फिटेड आणि दोन हजार तेवीसची गाडी आहे. एवढा पण जास्त म्हणजे वेळ झाला नाही गाडीला, ही नवीनच गाडी आहे. कंडिशन एकदम तुम्ही बघू शकता, टॉप कंडिशन आहे.
एकदम टॉपची कंडिशन आहे.
सगळ्याच गाड्यांच्या कंडिशन चांगल्या आहेत, तुम्हाला खरं सांगतो. इथल्या
आता सांगताना याची प्राईस चौदा लाख रुपये सांगितलेली आहे, निगोशिएबल आहे.
चौदा लाख निगोशिएबल प्राइस, चांगली डील आहे hyundai वेन्यूसाठी. तर आता पुढली गाडी आपल्याकडे आहे ती Hyundaiची जुनीवाली क्रेटा. जुनीवाली क्रेटा म्हणजे आता एक नवीन फेसलिफ्ट व्हर्जन पण आले, पण लोकांना हीच गाडी आवडत्या आणि ही गाडी इथं अवेलेबल आहे. तर गाडीचं डिटेल्स दादा.
ही दोन हजार एकवीसची गाडी आहे. एस एक्स ऑप्शनल ॲटोमध्ये आहे गाडी.
ऑटोमध्ये आहे, पॅनोरामिक सनरूफ आहे गाडीला.
ही टॉप एंड मॉडेल गाडी आहे. याला panoramic sunroof, six airbag, button start, navigation, diamond cut alloy wheel आहेत. गाडी वेल मेंटेन आहे. पन्नास हजार रनिंग आहे फक्त गाडीचं. सांगताना प्राईस अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगितलेले आहे. प्राईस निगोशिएबल आहे.
अठरा लाख पंच्याहत्तर हजार क्रेटासाठी चांगली डील आहे, प्राइस निगोशिएबल आहे. आणि यात पुढं आपल्याला व्हेंटिलेटेड सीट पण देतात आणि एम एच झिरो नाईन पासिंग गाडी आहे. आपल्या नेक्स्ट गाड्या आहेत त्या त्या म्हणजे ज्या आपल्या ही क्रेटा आहे तिच्या जुन्या मॉडेल म्हणजे आधीचा शेप मॉडेल आहे दोन हजार एकोणीस क्रेटा.
याच्या आधीचा शेप आहे दोन हजार एकोणीसचा.
त्याच्या मागं पण याच मॉडेलच्या क्रेटा आहेत. तर दादा डिटेल्स
अजून या गाडीचं पण मार्केट तेवढं जे नवीन गाडी जशी अवेलेबल झाली तसं अजून मार्केट तिचं डाऊन झालेलं नाही.
हा नाही
अजून न्यू शेप लोक मागतात, कारण की कस्टमरचा शंभर टक्के कस्टमरचा असं एक मत आहे की त्या आधीच्या गाड्या थोड्या बिल्ड क्वालिटी वगैरे चांगल्या आहेत, लुक चांगला आहे, त्यामुळे त्या गाड्यांना पण अजून त्या पद्धतीने मागणी आहे आणि त्याचं डिप्रिशिएशन जसं या नवीन गाडीच्या हिशोबाने व्हायला पाहिजे तसं अजून झालेलं नाही.
होय लोकांना क्रेटा जास्त आवडतात. चांगलं आहे. होय, मागणी आहे. तसं नाही.
आता ही गाडी वन पॉईंट फोरमध्ये ई प्लस मॉडेल आहे. याला अलॉय एक्स्ट्रा फिटिंग आहे, फॉगलॅम्प एक्स्ट्रा फिटिंग आहे, reverse camera, screen extra fitting आहे, व्हाईट कलर, फीचरची कमी नाही.
camera फीचरची कमी नाही आहे गाड्यांमध्ये पहिल्यापासून क्रेटा.
क्रेटाचं मार्केट अजून खूप टाईट आहे.
होय,
सिंगल ओनर गाडी लोकल नंबरमध्ये आहे ही गाडी. याचे आता प्राईस आपण बारा लाख रुपये सांगितलेले आहे, फक्त पंचेचाळीस हजार चाललेली नवीन गाडी,
पंचेचाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी. अशी गाडी भेटणार नाही तुम्हाला की या शेपमध्ये पंचेचाळीस हजार चालल्या किलोमीटर आणि बारा लाख पंच्याहत्तर हजार
बारा बारा लाख रुपये सांगितलेले आहे, निगोशिएबल.
बारा लाख रुपये प्राइस आहे, ते पण निगोशिएबल आहे. तर
आता त्याच्या मागे
काय
ही ब्रिझा व्हीडीआयमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडं. याचं रनिंग एक लाख पंचवीस हजार आहे. लोकल नंबर, फॅन्सी नंबरमध्ये गाडी अवेलेबल आहे. व्हाईट कलर आहे, ओनर सिंगल आहे गाडीचा, अलॉय एक्स्ट्रा फिटिंग आहे गाडीची, फॅन्सी नंबर आहे, तुम्ही बघू शकता.
फॅन्सी नंबर फॅन्सी नंबर सहा हजार सहा गाडीचा व्ही I P number आहे.
याची सांगताना प्राईस कोट केलेली आहे साडेनऊ लाख रुपये, प्राईस निगोशिएबल आहे.
साडेनऊ लाख ही चांगले आहे, ते पण प्राइस निगोशिएबल आहे.
व्हीडीआय डिझेलमध्ये गाडी आहे.
डिझेलमध्ये गाडी आहे. आता कुठली गाडी आपल्याकडे आहे ती मारुती सुझुकी एर्टिगा, जी एम पी व्ही सेगमेंटमध्ये येत्या, सेवन सीटर गाडी आहे. गाडीचे डिटेल्स
दोन हजार एकवीसची गाडी आहे आपल्याकडं, रत्नागिरी पासिंगमध्ये ब्ल्यू कलर आहे गाडीचा. ही सेवन सीटरमध्ये गाडी आहे ती एर्टिगा पेट्रोल आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे, झेड एक्स आहे गाडी. याची प्राईस सांगताना सांगितलेली आहे अकरा लाख रुपये निगोशिएबल.
अकरा लाख रुपये निगोशिएबल. चांगली सीट आहे गाडीची. या कलर पण चांगला आहे आणि वेल मेंटेन कार आहे.
न्यू लुकमध्ये गाडी.
सगळ्याच यांच्या गाड्या वेल मेंटेन आहेत बरोबर. कंडिशन तुम्ही जर रिअलमध्ये पण बघितला इथं येऊन भेट देऊन तर बघू शकता कंडिशन एकदम चांगलं आहे. ही गाडी आपल्याकडं प्रीमियम सेगमेंटची आहे. तिचं नाव B M W X seven आहे. दादा या गाडीचे
ही X Y X seven model, X three model आहे ही, सॉरी एक्स वन मॉडेल आहे.
हां
सिंगल ओनर गाडी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे.
हां
एम एच दहामध्ये लोकल पासिंग गाडी आहे आपल्याकडं, फुल्ली ॲटोमॅटिक गाडी येते. याचं रनिंग अठ्ठावन्न हजार आहे, पूर्ण कंपनी मेंटेन आहे. आता सर्व्हिस पण झालेली आहे गाडीची.
हां
याची सांगताना प्राईस तीस लाख रुपये सांगितलेले आहे, प्राईस निगोशिएबल आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे.
तीस लाख रुपये प्राइस गाडीची. एक नंबर कंडिशन आहे गाडीची, बघू शकता. सनरूफ पण आहे, पॅनोरामिक सनरूफ आहे गाडीला आणि सात तीस नंबर आहे, एक चॉईस नंबर आहे गाडीला. या ही गाडी आपल्याकडं सिडॅन सेगमेंटची एक गाडी आहे, म्हणजे ती पण प्रीमियम कॅटेगरीमध्येच येत्या. ती स्कोडाची सुपर्ब आहे. आता दादा
स्कोडाची सुपर्ब गाडी आहे, एल एन के मॉडेल राहते हे.
हां
हे टॉप एंड मॉडेल प्रीमियममध्ये जाते गाडी. याला फीचर्स भरपूर येतात गाडीला. रनिंग पण याचं फक्त कमी आहे, साठ हजार फक्त रनिंग आहे. सिंगल ओनर लोकल नंबरमध्ये गाडी आहे आपल्याकडे. याची आता सर्व्हिस वगैरे सगळी कंपनी झालेली आहे.
कंपनी मेंटेन पूर्ण गाडी आहे ही.
म्हणजे
पूर्ण कंपनी सर्व्हिस केला आहे.
याचा इन्शुरन्स फुल आहे, टायर्स न्यू आहेत. आता घेऊन फक्त गाडी फिरवण्याच्या कंडिशनमध्ये गाडी आहे. याची सांगताना प्राईस तीस लाख रुपये सांगितलेले आहे, प्राईस निगोशिएबल आहे.
तीस लाख रुपयामध्ये चांगली प्राइस सिडानमध्ये. आणि स्कोडाचं तुम्हाला माहितीच आहे सुपर गाडी कशी आहे, सुपर कंडिशनमध्ये आहे.